नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मला मतदार निवडून देणार, श्री नागेश सुभाष शेजाळे यांचा विश्वास. प्रभाग क्रमांक 13 मधून शिवशाही विकास आघाडीमधून निवडणूक लढवणार असून याबाबतचे Maharashtra apla न्यूजने श्री नागेश सुभाष शेजाळे यांची घेतलेली मुलाखत.
नमस्कार.
मी Maharashtra apla न्यूजचे संपादक राजू मेत्री. साहेब, आपण निवडणुकीला उभा राहणार असं समजलं आणि आपलं नाव काय?
माझं नाव नागेश सुभाष शेजाळे. मी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा इचलकरंजी शहराचा एक सेवादल शहराध्यक्ष म्हणून माझी निवड आहे.
आपण निवडणूक कोणत्या पक्षातर्फे लढवणार की अपक्ष?
इचलकरंजी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वच पक्ष एकत्र येऊन महाविकास आघाडी स्थापन झाल्या, त्या पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी इलेक्शन लढवणार आहे प्रभाग क्रमांक 13 मध्ये.
आपण निवडणूक लढवणार, पण यापूर्वी आपण काय सामाजिक कार्य वगैरे काय असं केलं का?
होय, मी सामाजिक कामाचा माझा डोंगर आहे. सामाजिक काम आपण प्रचंड केलेलं आहे. गेले 15 ते 20 वर्ष झालं मी सामाजिक काम करतोय. 7-8 वर्ष झालं त्या भागामध्ये राहायला आलोय आणि इथेही मोठ्या प्रमाणात माझं सामाजिक काम आहे. मी संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून ह्या विधानसभेमध्येही काम केलंय आणि तसंच प्रभाग क्रमांक 13 मध्ये मोठ्या प्रमाणात मी ह्या अंध, अपंग, मतिमंद, मूकबधीर, कर्णबधीर, HIV, कुष्ठरोग, विधवा महिला, नवऱ्याने सोडून दिलेली महिला यांना प्रचंड प्रमाणात संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन मी मिळवून दिलेली आहे.
साहेब, हे वृद्ध लोकांचं झाले, विधवांच्या, युवकांच्यासाठी आपण काय केलं?
युवकांच्यासाठी मी जून महिन्यामध्ये शाहू महाराजांची 26 तारखेला जयंती असत्या, त्या जयंतीच्या माध्यमातून मी रक्तदान शिबिर, मला वाटतं डोळ्याचे ऑपरेशन करायचे शिबिर, तसेच आपल्या वेगवेगळे ऑर्थोपेडिकचे शिबिर भरवून घेऊन मी युवकांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचा मॅसेज मी आपण या ठिकाणी दिलेला आहे. युवकांच्यासाठी प्रबोधनाचे वेगवेगळे शिबिर आपण या ठिकाणी आयोजित करतोय आणि युवकांना अनेक संधी म्हणजे नोकरीच्या ज्या काही संधी असतील त्या संदर्भात काही युवक माझ्या संपर्कात येतील, त्यांच्याबरोबर मी चर्चा घडवत आणि करत असतोय.
साहेब, आपण हे सगळं महिलांच्यासाठी, युवकांच्यासाठी सगळं राबवलं, त्याचा शुल्क आपण किती घेतला हो?
नाही, सगळ्यात महत्वाचा विषय आहे. ह्या प्रभागामध्ये जे स्पर्धक आहेत म्हणजे विरोधी स्पर्धक, त्यांनाही माहित आहे की आपण एकही रुपया न शुल्क आपण या ठिकाणी काम केलेलं आहे. तुम्हाला सांगायला एक आनंद वाटेल मला की ह्या प्रभाग क्रमांक 13 आणि आजूबाजूच्या भागातल्या लोकांना जेव्हा महिलांच्यासाठी लाडकी बहीण आली, शासनानं लाडकी बहीण ही योजना आणली, त्या योजनेचं मला वाटतं इचलकरंजीमध्ये सगळ्यात जास्त फॉर्म मी भरलेत. आणि तसंच लाडकी बहीण च्या नंतरचे जे ई-केवायसीची प्रणाली आली, ती ई-केवायसीचं सुद्धा या भागात आणि आजूबाजूला आपण सगळ्या लोकांचे ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत.
म्हणजे यावरून तुम्हाला खात्री आहे का आपण निवडून येणार?
हे मी काम तुम्हाला छोटंसं सांगितलंय. जून महिन्यामध्ये मी मुलं शिकली पाहिजेत, मुलं मोठी झाली पाहिजेत. माझाही मुलगा वकील आहे, एक मुलगी माझी डॉक्टर आहे. इतर सर्वसामान्यांची आणि गरजूंची मुलं ही उच्च पदवीधर असली पाहिजेत, ह्याच्यासाठी माझे सातत्याने प्रयत्न असतात. मी जून महिन्यामध्ये शाळा चालवते 14-15 तारखेच्या आसपास. मी मोठ्या प्रमाणात शालेय साहित्य वाटप करण्याचं काम मी मोठ्या प्रमाणात करतो. माझ्याकडे अनेक विधायक कामं आपण ह्या पद्धतीने करतोय. मला वाटतंय ज्येष्ठांच्यासाठी आपल्याकडे नियोजन आहे, या ठिकाणी युवकांच्यासाठी नियोजन आहे, महिलांच्यासाठी नियोजन आहे. तुम्ही गणपतीचा काळ आणि नवरात्रीचा जर काळ बघितला तर ह्या प्रभाग क्रमांक 13 मध्ये सगळ्यात जास्त जर कोण महिलांचे कार्यक्रम लावले असेल तर नागेश शेजाळे युवा फाउंडेशनला लावले आणि ते होम मिनिस्टरचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात लावून लोकांनी मला तेवढा भाऊ या नात्यानं, मुलगा या नात्यानं मला प्रतिसाद दिलेला आहे.
साहेब, माझा प्रश्न आहे की आपण सगळे हे सामाजिक कार्य केला, सगळं बरोबर आहे, मतदार तुम्हाला निवडून देतील का?
मी तुम्हाला खरं सांगतो, निवडून द्यायचा हा प्रश्न फार लांबच. मी ह्या इचलकरंजी शहरामध्ये सर्वात जास्त मताधिकारी निवडून येणारच, ह्याला मला गॅरंटी आहे. कारण काय, ह्या प्रभाग क्रमांक 13 मध्ये माझे पॅनल प्रमुख अमरजित जाधव हे पॅनलचे प्रमुख आहेत आणि जास्तीत जास्त दोघ जण, अमरजित जाधवांचं काम प्रचंड आहे, मोठं आहे आणि तो विश्वासू आहे. सर्वसामान्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्याने घेऊन जाणार आणि आम्ही आमचं पॅनल प्रचंड मताने या ठिकाणी आमच्या ज्या जिने आम्हाला निवडून देणार आहेत, जे काम केले आम्ही त्या कामाच्या जोरावर ते लोक आम्हाला निवडून देतील आणि प्रचंड मताने आम्ही आमचं पॅनल ह्या त्या प्रभाग क्रमांक 13 मध्ये निवडून येऊ शकतो.
आज आपण प्रभाग क्रमांक 13 मधील नागेश शेजाळे हे सामाजिक कार्यकर्ते असून त्यांनी अनेक सामाजिक कार्य उपक्रम राबवलेले आहेत. त्यानुसार मतदार त्यांना निवडून देतीलच असे त्यांना खात्री आहे आणि आमचाही त्यांना शुभेच्छा आहेत. Maharashtra apla न्यूजतर्फे आपण उमेदवारी निवडून एक नगरसेवक व्हावं असं व्हावं असे अपेक्षा देवाजवळ प्रार्थना करतो आणि Maharashtra apla न्यूजतर्फे अभिनंदन आपलं.